Audio Jungle.
क्षत्रिय पवार राजाभोज महारेली उत्सव समिती गोंदियाच्या वतीने राजाभोज जयंती महोत्सव निमित्त महारेलीचे आयोजन दुपारी बारा वाजता करण्यात आले आहे. महारेलीला दुपारी बारा वाजता जयस्तंभ चौकातून सुरुवात होणार आहे. यानंतर रॅली गांधी प्रतिमा, चांदनी चौक, दुर्गा चौक, गोरेलाल चौक, नेहरू चौक होत शहर भ्रमण करणार आहे. या रॅलीत जास्तीत जास्त संख्येत उपस्थित व्हावे असे आवाहन उत्सव समितीतर्फे करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील गोंदिया, भंडारा आणि मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट, सिवनी या चार जिल्ह्यात मोठ्या संख्येने पवार समाज बांधव वसलेली आहेत. पवार समाजाचे आराध्य दैवत चक्रवर्ती सम्राट राजा भोज यांचा जन्मोत्सव निमित्त गोंदिया जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून भव्य महारॅली काढण्यात येणार आहे. चक्रवर्ती सम्राट राजा भोज एक कुशल शासक होते. त्यांचे विचार प्रत्येक पवार समाज बांधवापर्यंत पोहोचावे, पवारी रूढी परंपरा संस्कृतीचे दर्शन प्रत्येक पवार बांधवांना व्हावे या हेतूने गोंदिया जिल्ह्यात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
मी सबसे पहिले आवने वाला तीन तारीखला सभी पवार समाज बांधवांना राजा भोज जयंती की हार्दिक शुभेच्छा देसू आणि राजा भोज महारैली को सचिव के नाते सामाजिक एकता कशी आहे म्हणून तीन तारीखला पूर्ण चक्रवर्ती सम्राट राजा भोज का जयंती निमित्त गोंदिया जिल्हा राजा भोज रैली का मार्फत लगा कुपरो गोंदिया में रैली को आयोजन करे गई से. रैली की शुरुआत जयस्तंभ पासून आपला जेता भी समाज का आमदार, सांसद, विधायक, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती आणि सपाई समाज का वरिष्ठ पदाधिकारी या रैली की शुरुआत करण्याला उपस्थित राहणार शेती. आणि रैली की सुरुवात जयस्तंभपासून गांधी प्रतिमा, गांधी प्रतिमापासून चांदनी चौक आणि चांदनी चौकपासून दुर्गा चौक, दुर्गा चौकपासून गोरेलाल चौक आणि गोरेलाल चौकपासून नेहरू चौक, नेहरू चौक परा समाज का रैली को समापन हुए आणि वना समापन रैली में विविध समाज का लोक शेती जो महाप्रसाद वितरण करणार शेती, कोणी पाणी वाटप करणार शेती, कोणी कोल्ड्रिंक वाटप करणार शेती, असा विविध कार्यक्रम समाज का रैली का माध्यम लगा समाज कसो एकता में आहे यो प्रदर्शित करणार शेती. तरी पण मी राजा भोज महारैली का माध्यम लगा सभी समाज बंधुओं विनंती करू छू की सपाई समाज का जेता भी राजा भोज का वंशज उनला जो मानने वाला लोग शेती सपाई झन्ना आने वाला तीन तारीखला ज़्यादा से ज़्यादा संख्या में आयकर रैली की शोभा बढ़ायत आणि रैली कशी सुचारू रूप लग चले ये को विचार कर सारी रैलीला महाभव्य रैली के रूप में प्रदर्शित करेत अशी मी समाजतर्फे विनंती करू.
जय राजा भोज. मी रेखलाल चंदलाल टेंबरे, कटंगी गोरेगावમાં રહું છું. ना राजा भोज जो आपली उत्सव समिती છે ओको हिसाब लगा आम्ही पहिले गोरेगावમાં राजाभोज जयंती उत्सव साजरो કર્યા છે. तीन तारीखला सकाळी ग्रीन मार्केटમાં राजाभोज को कार्यक्रम होय जयंती को. ओको बाद में यहाँ पूजा पाठ होशारी रैली होय व रैली गोरेगाव को विविध रस्ता लगा फिरशारी, म्हणजे सीधी ठाणा रोड आहे, ठाणा रोड लगा मग या पिसे कृषी केंद्र जवळ लगा भंगाराम चौकમાં जाए, भंगाराम चौकમાં लगा आपली जो अखिल भारतीय पवार समाज की पतसंस्था से ओको जो मातामाय છે, मातामाय जवळ की पूजा पाठ होय, मग सबला नाश्ता पाणी होशारी. ओको बाद में मग आपली रॅली बाहेर गोंदियाला एक रवाना होय. पण मी सब समाज बांधवला असं आव्हान करसू, सब समाज के आपण एकी देखत आहे आणि शेवटी आपली ओळख समाजमा कोण समाज का माणूस म्हणून होसे, म्हणून सब समाज बांधवनं आपला ग्रुप अलग अलग तर हो शेती शेती ना रहे ती भी, पर एक समाज की एकी देखावला इन सबनं एक जागा पर आहे पाहिजे ना. राजाभोज जयंती को येना कार्यक्रमला सबनं सक्सेस करे पाहिजे असं आव्हान मी आज येणं माध्यम लगा करसू. आमरी एको पहिले सुरुवातमा म्हणजे दिवाळी को बादमा एक मीटिंग भाई आमरो गरज भाई, आम्ही सबजन वहानी बस्या समाज बांधव. ओको बादमा मग आम्ही गोंदियावालींना बुलायशारी न बाहेर गाव का भी सब बुलायशारी राजाभोज जयंती साजरी करण लायक आम्ही ओको नियोजन कर्या. ओको हिसाब लगा राजाभोज जयंती को कार्यक्रम आप होई से येना कार्यक्रमમાં सब लोकांना जास्तीत जास्त संख्याમાં रहे पाहिजे ना कार्यक्रमला यशस्वी करशारी यो कार्यक्रम चांगलो होय एको सबनं विचार करे पाहिजे, एकोला एक सबनं साथ दे पाहिजे असं मी आव्हान सबला करूसू. धन्यवाद.